नमस्कार, माझे नाव महादेव मोरे आहे. आज मी हे जे मागे देऊळ दिसतंय ते श्री काळभैरवाचं आहे. याची व्हिडिओ मी आज काढणार आहे. या व्हिडिओमध्ये याचे बांधकाम कसं केलं आहे याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. आज या ठिकाणी भूमिपूजन झालं आहे. उद्या इथे चांगले देऊळ बनणार आहे याच ठिकाणी. त्याची आठवण म्हणून ही व्हिडिओ काढत आहे. तुम्हाला नक्की आवडेल ही मी आशा करतो. धन्यवाद. हे आपले जुने मंदिर, ज्याच्या साईडनी बाहेरून, मागून आणि पुढून हे व्हिडिओ घेत आहे, एक आठवण म्हणून. हे बघा, खूप अतिशय सुंदर असे जुने बांधकाम. हे पूर्ण मंदिर आहे आणि हे आपली कालकाई देवी आहे, त्याची जागा आहे. इकडे एक त्यांची स्थापना आहे कालकाई देवीची आणि हे आपले समोरून काळभैरव मंदिर. बाहेरून शूटिंग घेतली, आता मी आतून शूटिंग घेत आहे. हे पूर्ण लाकडाचे खांब आहेत, सागाने बांधलेले. हे देऊळ आहे, सॉरी खिडकी आहे, त्या देवळी म्हणतात. पूर्वी लोक इथे सामान ठेवायचे. ही एक विंडो आहे जेणेकरून बाहेरची हवा पास होईल. तसेच या साईडसुद्धा विंडो आहेत. ही एक विंडो आहे. आणि मुख्य म्हणजे हे आपले देवस्थान. हे आहे नंदीबैल, त्यानंतर दोन देवी आणि आपले कालभैरव. त्यानंतर हे आहे शंकराची पिंडी, हे आहे गणपतीचे आणि हे आहे दिवा, जिथे आपण पंती लावतो, दिवा लावतो. ही घंटी आहेत आणि ही पुराणी घंटी आहे. हिचा आवाज खूप छान आहे. अजूनही आवाज घुमतोय, म्हणजे किती प्युअरची बनवलेली आहे घंटी. त्यानंतर हा मागचा भाग, या दगडाला विशेष महत्त्व आहे आणि हा मागून व्हिडिओ घेतोय.
ही अशी आपली देवाचे मंदिर आहे, त्याचे बांधकाम आहे. हे बघा, वर कौल आहेत. पहिले फॅन वगैरे नव्हता, आता फॅन आहे. पूर्वी लोक आम्ही इथे बसायचो लहान असताना, तर तेव्हा लाईट नव्हती, दिवा असायचे. प्रयत्न केला आहे की जेवढा घेता येईल व्हिडिओ तसं केलं आहे. हे पहा, हे समोरून एंट्री आहे आणि हे आपलं गाव आहे इकडे. या ठिकाणी नवीन देऊळ उभारणार आहे. तर एक आठवण म्हणून जुन्या देवळाची व्हिडिओ बनवत आहे. काही लोकांना हवी होती तर ते बनवतो आहे. आशा करतो की एका व्हिडिओमध्ये पूर्ण कव्हर केलेलं आहे. आज गुढीपाडवा आहे, तर ही गुढी उभारलेली आहे आणि ते आज भूमिपूजन झालं होतं मंदिराचं, जे सकाळी इथे आम्ही येऊन सर्वांनी भूमिपूजन केलं होतं. हे आहे समोरून हे एंट्री इथून अशी. आशा करतो की पूर्ण एका व्हिडिओमध्ये सर्व कव्हर केलं आहे. धन्यवाद. आणि मी thank you.